नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील शहात्तराव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात सातशे आठ ते सातशे सोळा ही नऊ नावं आहेत. भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्पहा दर्पदो तृप्तो दुर्धरोऽथापराजितः. या श्लोकातलं पहिलं नाव भूतावासः. परमात्मा हा भूतमात्रांचा आवास आहे किंवा सर्व भूतमात्रांमध्ये निवास करणारा तो आहे. मत्स्थानी सर्व भूतानी असं गीतेत सांगितलेलं आहे. भगवंताच्या ठाई सर्व भूतमात्र निवास करतात. यशोदेला श्रीकृष्णानं तोंड उघडून दाखवलं तेव्हा आणि अर्जुनाला विश्वरूप दर्शनाच्या योगानं याचा प्रत्यय आला. त्यांना एका भगवंतात सर्व विश्व दिसलं, तर गोपींना तो सर्व चराचरात दिसला. हा भूतावास या नावाचा अर्थ. दुसरं नाव वासुदेवः हे नाव या आधीही आलेलं होतं. वसुदेवस्य अपत्यं पुमान वासुदेवः, वसुदेवाचा पुत्र म्हणून तो वासुदेव किंवा स्वमायेनं झाकून टाकणारा, सर्व जग वसवणारा असाही अर्थ वासुदेव या नावाचा होऊ शकतो. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत. सर्वासु निलयः आणि अनलः. तिसरं नाव सर्वासु निलयः. सर्वेषाम असूनां निलयः सर्वासु निलयः. असू म्हणजे प्राण आणि निलय म्हणजे निवासस्थान. सर्वांचे प्राण त्याच्यामध्ये राहतात म्हणून तो सर्वासु निलय. चौथं नाव अनलः. अनल म्हणजे अग्निस्वरूप, तेजस्वी किंवा अमर्याद शक्ती संपत्ती असणारा.
पाचवं नाव दर्प हा. दर्प म्हणजे गर्व आणि हा म्हणजे नष्ट करणारा, हरण करणारा. दर्प हा म्हणजे गर्वहरण करणारा, उन्मत्तपणा नष्ट करणारा. सहावं नाव दर्पदह. दर्प म्हणजे गर्व, अहंकार तसंच स्वाभिमानही. तर दर्पदह या नावाचा अर्थ स्वाभिमान देणारा, आत्मविश्वास देणारा. सातवं नाव दृप्तः. दृप्त म्हणजे आत्मानंदात मग्न असणारा, स्वतःच्याच आनंदात रममाण असणारा, नित्यतृप्त. असा नित्यतृप्तच दुसऱ्याचा दर्प नष्ट करू शकतो. दर्प हा दर्पद दृप्तः ही नावांची त्रिसूत्री परस्पर पूरक आहे. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत. दुर्धरः अथ अपराजितः म्हणजे दुर्धर आणि अपराजित. आठवं नाव दुर्धरः. परमात्मा अव्यक्त असल्यामुळं त्याला सहजासहजी जाणता येत नाही किंवा भगवान निरुपाधिक म्हणजे उपाधिरहित असल्यामुळे त्याला धरून ठेवता येत नाही, असाही दुर्धर या नावाचा अर्थ होऊ शकतो. यानंतरचं शेवटचं नाव अपराजितः. अथ अपराजितः यातील अथचा अर्थ तसेच किंवा नंतर, हे एक अव्यय आहे. न पराजितः इति अपराजितः, ज्याला कोणी पराजित करू शकत नाही, तो अजिंक्य आहे, असा अपराजित या नावाचा अर्थ. या भागात शहात्तराव्या श्लोकातल्या भूतावास वासुदेव सर्वासु निलय अनल दर्पहा दर्पद दृप्त दुर्धर आणि अपराजित या एकूण नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.